आषाढी निमित्त परभणी ते पंढरपूर असा 300 किलोमीटरचा प्रवास परभणी जिल्ह्यातील काही तरुण मंडळी सायकलवर दरवर्षी करत असतात. यावर्षी देखील मोठ्या उत्साहात सायकलवारी करत पंढरीच्या दिशेने निघाले आहेत. पर्यावरणाचा संदेश देत जवळपास 2 दिवसाचा त्यांचा हा प्रवास असणार आहे. पहिल्या टप्प्यात 160 किलोमीटर एवढा प्रवास करत कळंब येथे पहिला मुक्काम असणार आहे, तर दुसऱ्या दिवशी बार्शी मार्गे थेट पंढरपूर गाठणार असून तिथे पोहोचून प्रभात फेरी, नगर प्रदक्षिणा असा भव्य सायकल रिंगण सोहळा महाराष्ट्रातून जमलेल्या संपूर्ण सायकलिस्टसोबत पूर्ण करणार आहेत.
आज पहाटे आम्ही प्रभावती रायडर्सचे 14 सायकलिस्ट परभणी ते पंढरपूरसाठी श्रीहरीचे दर्शन घेण्यासाठी निघालो आहोत. यावर्षी हे आमचं वारीचं सायकलवरचं जाण्याचं दुसरं वर्ष आहे आणि यामध्ये आम्ही एक सामाजिक संदेश असेल, हे वेगवेगळे संदेश घेऊन आम्ही वारीसाठी निघालो. त्या वारीमध्ये महाराष्ट्रातून 3000 सायकलिस्ट रिंगण सोहळ्यासाठी तिथे एकत्र जमणार आहेत. त्या रिंगण सोहळ्यामध्ये सहभाग नोंदवण्यासाठी निघालो आहोत.
परभणी डेली रायडर्सचे रोज सकाळी 50 किलोमीटर सायकलिंग करून निघणारे जोशमध्ये आज पंढरपूरसाठी सकाळी पहाटे 4 वाजता परभणी येथून आम्ही निघालो आहोत. जी सायकलिंग करण्याची जी आम्हाला उत्सुकता पंढरीचं दर्शन घेण्यासाठी झाली आहे, त्याकरिता आम्ही सर्वजण पंढरपूरला निघालो आहोत.
माझं नाव सर्वज्ञ संदीप पवार. मी इयत्ता सहावीमध्ये आहे आणि मी आज सकाळी पहाटे 4 वाजता पंढरपूर वारीसाठी निघालो आहे आणि आज आत्तापर्यंत 150 किलोमीटर याची वारी झालेली आहे. व माझे म्हणणं आहे की तुम्ही सायकल चालवावी व याच्याने व्यायाम पण होते आणि आपल्या शरीरासाठी पण चांगले.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.